बोलू नका. नमस्कार मित्रांनो, रात्रीची वेळ आहे. किचन गावातच साप निघलेला आहे आणि मी आलेलो आहे. तो कोणत्या जातीचा साप आहे तो पाहूया. कुणी पाहिला? तू पाहिलास का?
हा.
दाजी?
हे नाही ना पाहिलं.
हं? आणि तो बघूया आता कोणत्या जातीचा आहे. आणि हे आपलं आमच्या गावातलेच आहेत दादा, म्हणून ते आता वरतील आम्ही बघतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना विषारी आणि बिनविषारी जातीचं जे साप आहेत ते मित्रांनो ओळखलं पाहिजे. जरी साप ओळखलं तर भीती अशी माणसाच्या मनात राहत नाही आहे. आणि तो पाहूया आपण कोणत्या जातीचा आहे. दादा थोडंसं अलीकडे वडा. दाजी जरा इकडे या एक मिनिट.
साप आहे.
आणि मित्रांनो अशा रीतीनं
थांब थांब थांब.
थांबा थांबा साईडला. हा साप मी तुम्हाला दाखवतो, कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी कोण नाही आहे, मीच तुम्हाला जवळून दाखवतो. हा बघा मित्रांनो, कुणीही शेतकऱ्यांना ओळखण्यासारखा हा साप एकदम तुम्हाला मी जवळून दाखवलेला आहे. हा पहा कसा आहे, पोझिशन कसा घेतो साप. आणि हा दादा कोणत्या जातीचा साप आहे असं तुम्हाला वाटतंय? होय दादा, हा कोणत्या जातीचा?
खवाडला तर गेलं गेलं गेलं.
जात नाही नाही.
गेला.
हा बघा कसा कवड्या चालतोय पहा मित्रांनो. हा पहा, हा कसा चालतोय पहा. हो का, मी तुम्हाला दाखवतो.
तिकडं
हो का, गप बसा, बोलू नका. हा पहा कसा जातोय साप. धरा. आणि हा मित्रांनो अशा रीतीने साप मी थोड्याच वेळात पकडतोय, तुम्ही पहा. हो का, हा भिंतीवर कसा चढतो. दाजी कॅमेरा एक मिनिट. हा मित्रांनो पहा, कुठेही उभ्या भिंतीवर चढणं याचं वैशिष्ट्य.
हा, चढतो की दादा.
हा तुम्हाला मी जवळून कवड्या दाखवतो. हा पहा कसा आहे, कुठेही उभ्या भिंतीवर चढू शकतोय मित्रांनो.
काय खबर काय कसलं?
याचं वैशिष्ट्य की याचे पिल्लही पारदर्शक होतात. आणि हा बघा कसा चढतोय उभ्या भिंतीवर, याचं मेन वैशिष्ट्य आहे हा. आणि याची जरी बाईट झाली, हा जरी चावला मित्रांनो तर याच्या विषयानं माणसाला काय होत नाही, फक्त शेतकऱ्यांना ओळखला पाहिजे. आणि यासाठी मी तुम्हाला जेवढं होईल तेवढं जवळून दाखवतो याची लक्षणं तो. आणि असे घरी ठेवलेले फ्रीज किंवा आणि कोणत्याही गोष्टीत, हा किचनमध्ये शेगडी किंवा हा फ्रीज, असल्या फ्रीजमध्ये पण जाऊ शकतोय. तरी मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे की असला साप कुणी मारायचा नाही. आणि आता मी तो रेस्क्यू करतोय, तो पहा. भरणी एक आहे का लहान छोटी भरणी घे, व्यवस्थित घ्या त्याचे.
देते. छोटे देते.
आणि मित्रांनो, सापाविषयी गैरसमज निघले.
हे जर टोपण न्यायचं चिरलेलं का?
असं नंतर बातमी.
सापालाही मित्रांनो हँडल करत असताना तो आपल्याला भेट असतोय. सापाला वाटलं नाही पाहिजे की आपण त्याला काहीतरी करालोय. अगदी शांत रीतीनं त्याला हँडल केला पाहिजे माणसानं. हा चावण्यात एक नंबर साप. बघा हा कसा वर चढतोय. दाजी जवळून दाखवा त्याची त्वचा. पहा मित्रांनो, हा कसा करतोय हा साप. हो का, हा पहा. आणि आता मी हा तुम्हाला सापाविषयी जे गैरसमज आहेत ते पूर्ण निघले पाहिजे. पहा मित्रांनो, कसा आहे हा कवड्या जातीचा साप, तुम्हाला जवळून दाखवतोय मी. हो का मित्रांनो, कसा आहे हा कवड्या. याचे डॉट पहा कसे आहेत. पुढील बाजून होतो हा साधारण मन्यारसारखा दिसतो. मन्यार हा विषारी जो साप आहे चार जातीपैकी तो असाच असतोय. त्याची त्वचा ते पण तो काळा कलर असतोय त्याचा. आणि हा उभ्या भिंतीवर चढण्यात पटायत साप.
त्याला दुसरं.
धरा तो करायला लावू नका. आणि अशा रीतीने मित्रांनो आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे. आणि तो मी थोड्याच वेळात भरणीत घालतोय. पहा,
असं का नंतर काही काय फटके का बघा. आत घे.
हा मिक्सर, फ्रीज अशा गोष्टीत.
आणि मित्रांनो, पर्यावरणात सापांची गरज आहे आणि अशा रीतीनं प्रत्येकानं साप हा वाचवला पाहिजे. शेतकऱ्याचा तो मित्र आहे. प्रत्येक जीवाला आज जगण्याचा अधिकार आहे. आणि आज आपल्या भागात प्रत्येकाची एक भूमिका की त्याला मारणं मारणं. बघितलं तर लहान साप असला तर टक्कूर एवढ्या काट्या घेतात. आणि हे व्हिडिओ करण्याच्या मागे एकच हेतू आहे की ह्या महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातला मी आहे. माझी नम्र विनंती आहे की कुणीही साप नाही मारला पाहिजे, प्रत्येकानं साप ओळखला पाहिजे. आता हे शेतकरीच आहेत, जरा एक मिनिट तिकडे. हे शेतकरीच आहेत. तुम्ही हा साप कोणत्या जातीचा ओळखला, कशावरनं ओळखला तुम्ही? म्हणजे
ते खवड्या जातीचा एक बारीक तोंड आहे, एक मण्यार नव्हे.
मण्यार नव्हे हे ओळखलं.
ओळखलं.
आणि मित्रांनो इकडं पहा, यांनी हा ओळखला कवड्या जातीचा, पण यांनी पकडला नाहीये, रिस्क घेतली नाहीये. कुणीही मित्रांनो सापाच्या जाती पूर्ण ओळखल्याशिवाय कोणतीही इन्क्वायरी करू नका. कमीत कमी मारू तर वाटला नाही तुम्हाला साप?
नाही नाही नाही, मार वाटलं नाही.
भावना चांगली झाली. हा कवड्या जातीचा कशावरनं तुम्ही ओळखला? याचा व्हिडिओ पाहिला का?
ती भिंतीवर मण्यार वगैरे चढत नाही.
चला बरोबर, शेतकऱ्याला असं ओळखता आलं पाहिजे की मण्यार हा साप भिंतीवर चढू शकत नाही, हा उभ्या भिंतीवर चढू शकतोय मित्रांनो कवड्या. आणि जरी शेतकऱ्यानं साप ओळखला तर हाच माझा हेतू आहे की शेतकऱ्यानं साप ओळखला पाहिजे. साप ओळखला की मारला जात नाही. आता तुम्हीच विचारा या शेतकऱ्यांना, दादा हा साप तुम्ही पहिल्या क्षणी ओळखला ना?
हो, हो, बरोबर ओळखला.
यांनी पहिल्या क्षणी मित्रांनो ओळखला. हे आर्मीमध्ये आलेले आहेत जाऊन, त्यांना आर्मीमध्येही ट्रेनिंग मिळालेलं आहे साप ओळखायचं. आणि जे आज आपल्या भागातले आर्मी मेन आहेत ते सापाला भीत नाहीये. आणि जे काही सर्वसामान्य शेतकरी आहेत तळारसातले, त्यांनाच या गैरसमजुती झाल्या त्या की साप म्हणले की एक भीतीचं वातावरण तयार होतं.
बाकीच्या सापासनी फरशीवर चालता येत नाही, पळता येत नाही.
हा, पळता येत नाहीये, बरोबर. हा कवड्या साप कुठेही पळू शकतो. आणि मित्रांनो आपल्या घरात येतोय. प्रत्येकाने असं साप ओळखून साप वाचवला पाहिजे. पर्यावरणात सापांची खरोखर गरज आहे. आणि आम्ही जे रात्रीचा दिवस करून साप वाचवायचं जे काम करतोय ते मित्रांनो कशासाठी, की आम्हाला काही काम व्यवसाय नाही आहे का? नाही, साप हा वाचला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात तालुका तालुक्यात किंवा जिल्हा वाईज सर्पमित्र बनले पाहिजे. आणि प्रत्येकाने सर्पमित्रांना सपोर्ट दिला पाहिजे की बाबांनो हा साप वाचवणार आहे, त्याला सपोर्ट दिला पाहिजे. आज लहान मुलगा एखादा गल्लीत साप धरायला तयार झाला तर त्याला लगेच काय म्हणतात दादा, गारुड्या, त्याला लगेच गारुड्या म्हणतात.
गारुडी.
गारुडा म्हटलं की तो भेटतो या, त्याची इज्जत काढणं किंवा हे चुकीचं आहे. गारुडी लोकही वाईट नव्हती, ते त्यांच्या व्यवसायापोटी करत होते. फक्त त्यांच्या हातून एक चूक होती की विषारी बिनविषारी साप दाखवत नव्हती, म्हणजे समजावून सांगत नव्हती. सर्पमित्र हा महाराष्ट्रातला प्रत्येकाला समजावून सांगतो ओरडून की हा बिनविषारी आहे, हा विषारी आहे. आणि प्रत्येकाने एकच लक्ष दिलं पाहिजे की साप ओळखले पाहिजेत. आणि असे शेतकरी पाहिजेत की साप ओळखला की लगेच सर्पमित्राला बोलवून यांनी चांगलं काम केलं, यांचं अभिनंदन की साप आधी ओळखला आणि त्यांनी लगेच त्वरित मला बोलवलं. रात्रीची वेळ आहे, यांचं लाखदा अभिनंदन, वाचवला साप हा. आणि आणि तुमचं काय मत आहे, लोकांनी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना?
नाही, मारला ना पाहिजे, नेऊन रानात सोडलं पाहिजे.
हा हा, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यानं साप हा ओळखला पाहिजे पहिली गोष्ट.
हा,
आणि विषारी साप असेल तर सर्पमित्राला बोलवलं पाहिजे.
बरोबर आहे. एका एका चांगल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतंय की मित्रांनो, माझी हीच इच्छा आहे की साप हा ओळखला पाहिजे जवळून. साप म्हणलं की भिलं नाही पाहिजे, गांगरलं नाही पाहिजे.
तो काय मारत नाही का आपल्या अंगावर येत नाही, कसलाही विषारी असला तरी अंगावर येत नाही. फक्त थोडं भीती धावतो तो, आपल्या मनाला तो भेतो आपल्याशी, आपण भेतो त्याला.
बरोबर आहे. साप हा प्रत्येकाला भेटतो. साप हा जाणीवपूर्वक घेऊन कुणाला चावत नाही असं कुठं पाहिलंय का? नाही. आणि मित्रांनो, जे पिक्चर निघले का नाही शनिमा, हे जुन्या काळातल्या पिढीला त्याची भीती निर्माण झालेली आहे. म्हणजे जुने जे पिक्चर निघले, साप डाय धरतोय किंवा असं करतोय, त्या पिक्चरमुळे प्रत्येकाच्या काळजात साप म्हणलं की ठोका चुकतोय काळजाचा, तो कसलाही असून दे. मी पाहिले हा कवड्या जातीचा गरीब साप आहे. असले साप रेस्क्यूला गेल्यानंतर बघितलं, एक मास्तरनी होती प्राध्यापक शाळेचे कवठे मंकाळमध्ये, तिच्या गेलता म्हणजे मुलगा पुण्याहून होता, त्याचा कॉल आला मला की फ्रीजमध्ये साप गेलाय आणि पकडा. तर बघितलं तर ती अशी फावाली ते असं खालीवर तिचं काळीज होईल होतं त्या मास्तरणीचं. एवढी सुशिक्षित असून देखील तिला सापाविषयी कोणतं पुस्तक वाचलेलं नाही. मित्रांनो, युट्यूब चॅनल जो आहे त्या युट्यूब कंपनीचं अभिनंदन आहे त्या जगातल्या, की ते दाखवत्या प्रत्येक गोष्ट. माणसानं ते सर्च करून पाहिलं पाहिजे आणि सापाची माहिती ही प्रत्येकाला असणंच गरजेचं आहे. आणि आमच्यासारखा जो सर्पमित्र प्रत्येक वेळी तुम्हाला साप पकडून दाखवतोय किंवा पर्यावरणात सोडतोय, त्यावेळी माणसाने हे व्हिडिओ पाहिले पाहिजेत. कमीत कमी शेतकऱ्याच्या मुलांनी तर पाहिलेच पाहिजेत. शेतीत जात असताना बॅटरी किंवा हातात एखादी काठी असणं गरजेचं आहे ना. आता बघा, अशा घरात साप येऊ शकतात, मग सापाने राहायचं तर कुठं? काय जंगलात जाऊन राहायचं? आपण जाऊन जंगलात राहिलोय, त्या सापाने कुठं जायचं या पर्यावरणात? हा, हे पर्यावरण तर त्यांचं आहे मित्रांनो. आणि आपण प्रत्येकाने सापांच्यावर प्रेम केलं पाहिजे. आणि माझी नम्र विनंती आहे, की सर्पमित्रांच्यावर पहिलं प्रेम केलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या त्यांना किंमत दिली पाहिजे. त्या समाजातले महत्वाचे घटक आहेत की रात्री असो बेरात्री असो. मी साप तुम्ही फोन केल्यानंतर दादा मी किती वेळात आलो?
10 मिनिटं.
5 मिनिटात आलो. माझं घर येत आहे रात्रीचं. आम्ही एक वेळ बायको सोडेल पण हा साप धरायचा सोडणार नाही. हा सर्पमित्राचा वजूद आहे मित्रांनो. माझं वाक्य ध्यानात ठेवा. जे सापावर पर्यावरणात प्रेम करणारे सर्पमित्र आहेत ते काहीही होऊन देत, साप वाचवायचं काम हे कधीच बंद करणार नाही. आणि माणसाने त्या सर्पमित्रांना सपोर्ट दिला पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीत असे भरपूर सर्पमित्र दिलेले आहेत, पण ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. समाजातल्या प्रत्येक माणसानं सर्पमित्रांना ही थोडीफार समाजात किंमत देऊन त्यांना सपोर्ट दिला पाहिजे. आणि ते चांगले काम करतात साप वाचवायचे आणि पर्यावरणात नेऊन सोडण्याचे. आणि एवढं बोलून मित्रांनो माझे संपवतो आणि यांचं हजारदा अभिनंदन. आणि अशा रीतीने हा मी साप थोड्याच वेळात पर्यावरणात सोडतो.
कुठं निघालाय?
इथं घरात गावलाय बारका कवड्या आमच्या
कुठल्या वेताचे? ते मळ्यात? हा.
ह्या इथं. चल पण चल की सोडायचं नुसता पकडलाय. कुठे गेलात पप्पा? पांढरीत. पप्पा पांढरीत गेलेत काय? चल पांढरीतच सोडूया. पप्पा पांढरीत गेलं. हा, संडास बाथरूम बांधलंच नाही का? संडास बाथरूम बांध. कवड्या जातीचा बिनविषारी साप धरलेला आहे आणि बिनविषारी सापाची जरी बाईट झाली तर मित्रांनो टीटीचं इंजेक्शन दवाखान्यात जाऊन घेतलं की त्याचा विषय मिटतोय. पण विषारी सापाची बाईट असेल तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही माणसाला पर्याय नाहीये. सरकारी दवाखाना तिथं अँटीव्हिनम नावाची जी लस आहे तीच त्याच्यावर काम करते. अन्यथा कुठं पुजाऱ्याकडे जा, कुठल्या झाडाचा पाला खा, देवळात जा, असलं प्रकार काय करू नका. विषारी सापाची बाईट झाल्यावर माणसानं हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. आणि आपण हा किचनमध्ये धरलेला कवड्या जातीचा साप मी आता इथं पर्यावरणात सोडतोय. ते आपला मित्र एक आलेला आहे सोडायला, त्याला पहा मित्रांनो हा कशा रीतीनं आलेला आहे. संडासला बसायला पांढरीतच येतोय साप सोडल्यात सगळे इथं. ये साप सोडायला. आणि मित्रांनो इकडे कर, हा आपला मित्र पण आलेला आहे आणि आपला लाडका गोल्या पण आलेला आहे सकाळ सकाळचं उठून. आणि हा साप आम्ही इथं पर्यावरणात सोडून देतोय. तो पहा, जवळून दाखवतो. हा पहा कसा आहे कवड्या.
आणि हा कवड्या अशा रीतीनं आपण पर्यावरणात सोडतोय. जवळ घे बरं नीचा स्वरूप. हा पहा मित्रांनो, हा कवड्या जातीचा साप कसा आहे बघा, कसा चाललेला आहे तो, स्वरूपानंदच्या पायातून गेलेला. गोल्याचा पप्पा यायला तिकडे. हा साप अशा रीतीने पर्यावरणात सोडलेला आहे. सापाला दाखव, साप झूम करून दाखव चांगला जाताना. हा गेलेला आहे अशा रीतीनं. आणि गोल्याचे पप्पा आलेले आहेत मित्रांनो. हे कसे आलेले आहेत पहा. हे गोल्याचे पप्पा आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही गोल्या पाहिलेला आहे आणि हे गोल्याचे पप्पा आलेले आहेत पर्यावरण.